तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दूध अनुदानाचे अठरा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. यामध्ये सातारा जिल्ह्यातील एक लाख आठ हजार दोनशे तेवीस शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आली. उद्योगपतींचे सोळा लाख कोटी कर्ज माफ, शेतकरी मात्र वाऱ्यावर, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची टीका. सुखा वाटाणा खातोय भाव, लहरी हवामानामुळे उत्पादनात घट, गतवर्षीपेक्षा भाव दुपटीने वधारले. श्रावण सुरू होताच साबुदाणा व शेंगदाण्याला मागणी, उपवासांमुळे उलाढालीत वाढ, भाव स्थिर राहण्याची शक्यता. मुसळधार पावसामुळे कुकडी प्रकल्पात चौसष्ट पॉईंट ब्याऐंशी टक्के पाणीसाठा, सरासरीपेक्षा यंदा पावसाचे प्रमाण अधिक, तीन जिल्ह्यांमधील दीड लाख हेक्टर क्षेत्राला होणार लाभ. बांगलादेशातील हिंसाचाराचा भारतातील शेतकऱ्यांना मोठा फटका, शेकडो ट्रक कांदा सीमेवर, राजू शेट्टींचं पंतप्रधान मोदींना पत्र. जिल्ह्यातील पंचवीस हजार शेतकऱ्यांना मिळणार छत्तीस कोटींची नुकसान भरपाई. जानेवारी ते मे महिन्यात अवकाळी पावसाने झोडपले होते. राज्यातील शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी. पीक विम्यापासून शेतकरी वंचितच, डाटा एंट्रीत सर्वे क्रमांक चुकविला, अनेकांच्या वाढल्या तक्रारी. तीनशे ब्याऐंशी कोटींचा प्रीमियम घेता अन तीनशे पंचेचाळीस रुपयांचा परतावा देता, पीक विम्यात पंचवीस हजार शेतकऱ्यांची थट्टा, टाळाटाळचा आरोप. ठिबक सिंचन अनुदानासाठी आठ हजार पाचशे शेतकऱ्यांची परवड, पंचवीस कोटी मिळेना, कृषी मंत्र्यांच्या दारी आंदोलनाचा इशारा. सूर्यघर मोफत वीज योजनेत शंभर मेगावॅटचा टप्पा पार, दोन लाख तेहतीस हजार चारशे एकतीस ग्राहकांनी केले अर्ज. प्रोत्साहन अनुदानासाठी शेतकऱ्यांचा गोंधळ, जयसिंगपुरात जिल्हा बँक शाखेतील प्रकार, सहाय्यक निबंधकाशी फोनवरून केली चर्चा. हरभरा पिकवला लाल पण सोयाबीनने केले हाल, डाळीचा उठाव पथ्यावर, डीओसीचे भाव पडले. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये आजही हातात टमरेल, नावालाच हागणदारी मुक्त, गुड मॉर्निंग पथकही सुस्त. बारा हजार रुपये क्विंटलची मिरची आली अडीच हजारांवर, दरांमध्ये कमालीची घसरण, दर्जा साधारण असल्याचे कारण. पीक विमा कंपनीने अडवले शेतकऱ्यांचे दोनशे दोन कोटी शहात्तर लाख, पालकमंत्र्यांनी धरले धारेवर, कृषी मंत्र्यांसोबत बैठक घेण्याची ग्वाही.
केंद्र राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांकडे भरले चारशे एकवीस कोटी त्र्याण्णव लाख साडे अकरा लाख अर्ज. जिल्ह्यामधील साडेचार लाख शेतकऱ्यांनी पीक केले संरक्षित. झटपट अर्ज करणार त्याला चार्जिंग फवारणी पंप मिळणार. चौदा ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. राज्य पुरस्कृत एकात्मिक योजना. अनेक शेतकऱ्यांची ज्वारी अद्यापही पडून, खरेदीची मुदत वाढवण्याची मागणी. सोयाबीनचा अधांतरी बाजार, हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी, ऐन हंगामात उत्पादकांची लूट. लासलगावच्या कांद्याला मोठा फटका, बांगलादेश हिंसाचाराचा असा पण परिणाम, भाव गडगडण्याची भीती. टोमॅटोची लाली वाढली पाचशे रुपये कॅरेट. पूर परिस्थितीमुळे परराज्यात मागणी वाढली, उत्पादकांना सुखद धक्का. जिल्ह्यातील अकरा हजार आठशे नऊ शेतकऱ्यांसाठी एकवीस पॉईंट बत्तीस कोटी रुपयांची मदत मंजूर. अवकाळी पावसाच्या तडाख्यात झाले होते पिकांचे नुकसान. नारी शक्तीचा सर्व्हर डाऊन, लाडक्या बहिणींची उडाली झोप, मध्यरात्री भरावे लागतात अर्ज. मर रोगाचा प्रादुर्भाव, कपाशी सुकू लागली. फर्दापूर ठाणा शिवारात उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांच्या पथकाची पाहणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.